आज आपल्याला स्पेशल संक्रांतीचे शेंगदाण्याचे ladoo बनवायचे आहेत. 1 किलो शेंगदाणे घ्यायचे. 1 किलो शेंगदाण्याला अर्धा किलो गूळ घालायचा आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे. चांगले लालसर झाले का भाजून, मग त्याची साल काढायची. गेले का त्याच्या पाकळ्या करायच्या, त्यांना चांगल्या सफा करायच्या आणि मग ही सर्व तयारी आधीच करून ठेवायची. आता गॅस चालू झाला, आपण कढई ठेवू आणि कढई तापली का 1 कप पाणी टाकायचं आणि मग गूळ टाकायचा. त्याला चांगलं हलवत राहायचं. त्याला थोडा फेस आला का त्याला मग बघायचं. हा बघा, आता आपला गूळ वितळायला लागला. आता फेस पण यायला लागला. आता चांगली उकळी फुटली. आता थोडा होऊ देऊ. त्याच्यात तूप टाकू थोडं, चम्मचभर तूप टाकलं ना त्याच्याने चांगले नरम ladoo येतात आणि चांगले कुरकुरीत येतात. त्याच्यामुळे तूप टाकावं थोडंसं. लहान मुलं पण खाऊ शकतात आणि म्हातारे माणसं पण खाऊ शकतात. आता एक ताटलीत पाणी घ्यायचं आणि तो पाक थोडा थोडा टाकून बघायचा. अजून झाला नाही तो. त्याची गोळी झाली का? आता पाकची गोळी झाली आपण बघितलं तर मग आता आपण त्याला 2-3 मिनिटं परतून घेऊ आणि चांगला चिकटपणा आला का त्याला थोडं थंड होऊ देऊ. अजून पाक लागला तर पाक टाकून घ्यायचा. आपण थोडा थोडा पाक टाकत राहायचा. आपल्याला पाहिजे तसं आलं का मग छान ladoo येतात त्याचे.
आणि मग चांगलं झालं का ते खाली उतरून घ्यायचं. मग थोडं थंड होऊ द्यायचं. मग पाण्याचा हात करा, तेलचा हात करा, तुपचा हात करा आणि ladoo बांधा चांगले आपले. अशा नवीन नवीन रेसिपी करण्यासाठी मला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करत राहा. मिश्रण तयार झालंय. आता आपण ladoo बांधायला घेऊ. आता आपण ladoo बांधायचे. आपल्याला छोटा मोठा जेवढा पटला ना तेवढा ladoo बांधायचा. बघा किती छान ladoo आला. आणि लहान मुलांना रक्त नाही राहिलं ना त्यांना खूप छान राहतो हा ladoo खायला. खूपच रक्त येतं मग, एकदम टॉनिक सारखं राहतं. आपले ladoo बांधले गेले. बघा किती नरम ladoo आले.